नमस्कार, अंजली किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज मी बनवणार आहे काळ्या मसाल्यातील वांग्याची लथपथीत भाजी. तर आता त्याला जे साहित्य लागणार आहे वांग्यासाठी ते तुम्हाला दाखवते मी. सगळ्यात आधी मी इथं ही मस्त काट्याची छोटी वांगी घेतलीत, उभी आहेत. इथं मी घेतली कोथिंबीर, टोमॅटो एक घेतलाय आपण, दोन कांदे घेतलेत, इथं खोबरं चिरून घेतलंय, आलं आहे, लसूण आहे, जिरं घेतलेत आपण, इथं गोडा मसाला घेतलाय, हळद घेतली आहे, इकडे मीठ घेतलंय, थोडेसे धने लागणार आहेत, थोडे पांढरे तीळ आहेत आपले, हा घरचा मसाला आहे माझा, आणि इथं तेल घेतलंय आणि पाणी. वांगी मस्त धुवून घेतलीत आपण दोन तीन वेळा. आता आपण सगळ्यात आधी कांदा चिरू मसाल्यासाठी. उभा कांदा चिरायचा आपल्याला, आपण घेतलाय. कढई तापायला ठेवली आधीच मी, तर तेल टाकते. कांदा टाकून घेऊ. चांगला लाल होईपर्यंत परतायचा आहे आपल्याला, काळसर झाला पाहिजे. तोपर्यंत आपण इकडे वांगी चिरून घेऊया. वांग्याचे मस्त देठ जास्त नाही काढायचे, देठ देठ खायला खूप छान लागतात, त्यामुळे जास्त कट करत नाही, आम्हाला आवडतात. अशा पद्धतीने हे कांदा वांगी आपण चिरून हे बघा मध्ये इथं आळी आहे, त्यामुळे इथून कट करते. वांगी व्यवस्थित बघावी लागतात, नाहीतर भाजीत आळी नक्कीच सापडते आपल्याला. अशा पद्धतीने ही वांगी आपण मस्त उभी चिरून घेतली, चार फोडीची. कांदा आपला लाल होत आलाय. कांदा परतेपर्यंत हा टोमॅटो आपण एक असा चिरून घेऊ. मोठा असेल तरी चालेल, कारण आपल्याला त्याला मसाल्यात वाटून घ्यायचंय. आलं पण चिरून घेऊया. कांदा परतत आलाय, आपण लसूण टाकतोय त्यातच, आल्याचे चार तुकडे पण टाकून घेतले त्यातच आपण मसाल्यात, म्हणजे आलं लसूण छान तळून निघतं तेलावर.
आता कांदा लसूण वगैरे सगळं आपलं मस्त हे झाले. यातच आपण हा टोमॅटो टाकून घेऊया. तो पण मसाल्यात परतवला म्हणजे छान होतो मऊसूत. परतले आपलं छान. गॅस बारीक करून घेते मस्त. आता बाहेर लागून आपण हे काढून घेतोय. भाजून घेऊया. खोबरं आपल्याला लाल करून घ्यायचे चांगलं. लाल होईपर्यंत आपण ह्याच्यात कोथिंबीर टाकून घेऊ वाटणामध्ये. कोथिंबीर जरा जास्तच टाकते, मला आवडती वाटण हिरवं छान लागतं. खोबरं भाजत आलंय आपलं. खोबरं पटपट हलवावं लागतं आपल्याला, नाही तर जळायची शक्यता. खोबरं पण मस्त आपलं भाजले आता. काढून घेते मिक्सरच्या भांड्यात. आता थोडे धणे, इथं मी थोडंसं पांढरे तिळे घेतलेत आणि थोडेसे जिरे घेतलेत. मस्त भाजून घेऊया. गॅस बंद करू, कढई गरम आहे आपली. छान एका वाटीत काढून घेते हे. अशा पद्धतीने आपण हे मस्त बारीक वाटून घेतले. त्यात धणे आणि आपले जिरे आणि तीळ हे सगळं मिक्सच वाटलंय मी, वेगळं वाटायचं नाही. छान मिक्स करून घेते. आता मसाला मी ताटलीत काढून घेतला आपल्याला पाहिजे तेवढा. आता ही चिरलेली वांगी ह्याच्यामध्ये प्रत्येकात आपण मीठ घालून घेणार आहे. मीठ घालून घेतलं की वांग चवदार लागतो. सगळ्यात आधी मीठ घालून घ्यायचं वांग्यांमधनं मस्त थोडं थोडे. हम्म. आता ह्यात हे आपला घरचा मसाला आहे, हे टाकून घेते त्याच्यात, आपल्याला जसा लागेल तसा. इथं आपला हा गोडा मसाला आहे, हा घेते, छोटे दोन चमचे लागतील आपल्याला. हळद घेतली आणि मीठ.
थोडीशी कोथिंबीर चिरलेली टाकते. मस्त मसाला असा मिक्स करून घेते. आता आपण वांगी भरायला घेऊया. अशी वांगी भरून घ्यायची मस्त चांगली, भरपूर असा ठासून मसाला भरायचा आहे वांग्यात आपल्याला. अशी मी वांगी छान भरून घेतलीत. गॅस चालू करते. कुकरमध्ये वांग करणार आहे आपण. तेल टाकते मी. तेल टाकले आणि वांगी टाकून घेते मी. राहिलेला आपला मसाला पण टाकूया. ताटलीत छान पाणी ठेवूया इथं. पाच मिनिटं पाणी ठेवले मी. पाच मिनिटं झालेत आपले. असं मस्त वांग आता झालेलं आहे आपलं हे. थोडं पाणी टाकते आता शिजण्यापुरतं. आता एक शिट्टी करून घेऊ आपण. फक्त एकच शिट्टी करायची वांग्याला, नाही तर वांग्याचा पूर्ण गाळ होतो. मस्त एक शिट्टी झाली आता आपल्या वांग्याची. वांग आपण उतरवून घेऊया. तर आपला कुकर आता थंड झालाय, वाफ निघून गेली. अशा पद्धतीने हे आपलं वांग तयार झाले. मस्त कलर पण आलाय. मस्त कोथिंबीर टाकूया वरून. अशा पद्धतीने मी हे भरलं वांग तयार केले. तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा कसं वाटलं ते, करून बघा घरी मग सांगा. ह्या पद्धतीने तुम्ही वांग घरी करून बघा, ज्या पद्धतीने मी मसाला केलाय तसाच अगदी, आणि मला सांगा.